पण नसतं माहिती असून सुद्धा तो कोणी अस्पृश्य नसतो ना तुझ्यावर मी काय फोटो काढणार नाही तो फोटो काढणं फोटो असणं म्हणजे त्याच्या गुन्हेगारी कृत्यामध्ये आम्ही सहभागी आहोत असं कसं काय होतं आम्ही त्यांना सपोर्ट केला त्यांना सोडा असं आग्रह धरला त्याची केस लूज ठेवा असं आम्ही आग्रह धरला असं जर काही रेकॉर्डवर असेल तर मग आमचा काही दोष आहे आणि त्यामुळे आपल्याला अतिशय स्पष्ट शब्दामध्ये तुमच्या माध्यमातून तुमचं माध्यम आम्हाला फार उपयोगी पडतो तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये हा संदेश आम्ही देऊ इच्छितो की कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारी भारतीय जनता पार्टी नाही कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारे केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहे नाहीत कोथूडचे आमदार आणि महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षा मंत्री चंद्रकांत पाटील नाहीत हा पहिला नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलाय तो नॅरेटिव्ह आम्हाला या फोडायचा आहे आज पोलिसांना आम्ही हे आश्वस्त केलं की आमच्या नावाने सोडा आम्ही जरी फोन केला तरी तुम्ही नंबरपणे म्हटलं पाहिजे की इस मी कुश नाही असा असं त्यांना कारण बऱ्याच वेळा ते बिचारी संभ्रमात असतात की फोन आलाय ऑफिसमधून हो मग काय करायचं तर आम्ही अतिशय क्लिअर सांगितलं की चुकून आमचा जरी फोन आला तुम्ही सांगे ने हो डॉलबीवाल्या विषय मी कुछ नाही कर पाहिजे मारामारा विषय बोल नाही हो दो कलम लगा नाही पडेल असं तुम्ही आम्हाला मोकळेवाना सांगा हे तर पहिलं आपल्याला रजिस्टर करायचं दुसरा मुद्दा आम्ही त्यांना असं म्हटलेलं आहे की तुम्हाला ऍक्शन घेण्यामध्ये म्हणजे मी त्यांना आठवण करून दिली पंच्याण्णवची हो स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी त्या काळामध्ये पुणे मिन सोडा अख्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची गुन्हेगारी वाढली होती त्याच्यामध्ये अतिशय कठोर भूमिका घेतली त्यावर अनेक सिनेमा पण झाले त्यांना म्हटलं की आम्ही तुम्हाला फ्री अँड द्यायला तयार आहोत आज वर्तमानपत्रामध्ये त्यांनी घेतलेल्या एका निर्णयाची सुरुवातीला आम्ही सराहना स्तुती केली की त्यांनी आता या गुन्हेगारांचे आर्थिक कंबरड होण्याचं ठरवले आहे त्यात आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही डाटा कलेक्ट करा कोण कशातून पैसे कलेक्ट करतो बिल्डर्स कडून करतो कडून करतो सुपरॅग घेतो त्याच्याकडून महिन्याचे खंडण्या वसूल करतो ते करा त्यातून त्यांची वाढलेली बेनामी प्रॉपर्टी आयडेंटिफाय करा आणि ईडी कडे तुम्ही कंप्लेंट करा ऑफिशियली आमच्या दोघांची जबाबदारी का आम्ही दिल्लीत फॉलोअप घेतो आणि सगळ्यांच्या मागे ईडी लावून टाका आता ईडी म्हटल्या म्हटलं लगेच विरोधक म्हणतील की ईडी यांची पट्टी आहेर ईडी बटी कशाला तुम्ही एका बाजूने बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर विश्वास व्यक्त करता बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्या भाषणाची सुरुवात करता त्या बाबासाहेबांच्या घटनेने देश कसा झाला घटना म्हणजे काय देश कसा झाला काय झाल्यास काय करावे काय झाल्यास काय करावे काय झाल्यास काय करावे म्हणजे घटना तर त्याच्यामध्ये ज्या सिस्टीम्स डेव्हलप झाल्या ते न्यायालय असेल मग ते निवडणूक आयोग असेल इन्कम टॅक्स असेल ईडी असेल या सगळ्या सिस्टीमवरच तुम्ही हमले करायला लागले मग कसं काय कसले तुम्ही बाबासाहेबांना बाबासाहेबांचा अपमान करताय तुम्ही त्यामुळे आता तुम्ही काय म्हणणार याच्याशी आमचा काही संबंध नाही आम्ही पोलिसांना असं म्हटलं की तुम्ही ईडीकडे लेखी कंप्लेंट करा ते येत्या आठवड्याभरामध्ये सगळ्या पुराव्यांच्या सहित नावासहित ईडीकडे लेखी कंप्लेंट देणार आहेत आणि आम्ही कन्सर्न मिनिस्टर्सचा दिल्लीमध्ये पाठपुरावा करू हा एक दुसरा मुद्दा झाला की त्यांचा आर्थिक तिसरा मुद्दा रोजच्या जीवनामध्ये तुमची दहशत निर्माण होईल हे सगळं सायकोलॉजिकल वॉर असतो हे बाबा रे केस लागेल पासपोर्ट नाही मिळणार हा सायकोलॉजिकल फेअर निर्माण करण्यासाठी तुम्ही खूप रेग्युलरली जे जे ज्याला म्हणतात रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना वारंवार बोलवत जा दिवस तुम्हाला त्यांना अटक करता येत नाही दिवस बसवत जा सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स निर्माण करा मध्ये मध्ये काहीतरी घटना घडल्यानंतर तुम्ही ज्याला आपण संचलन म्हणतो तसं परेड काढा आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा जो सांगून माझं बोलणं संपवतो शेवटचा मुद्दा म्हणजे तुम्ही आता त्यांनी काय खूप चांगली आकडेवारी दिली म्हणजे तुम्ही का प्रेस घेत नाही प्रेसशी का कनेक्ट होत नाही का तुम्ही सोशल मीडिया पॉवरफुल करत नाही आता त्यांनी असं म्हटलं की वर्षाला ज्या पुण्यात मर्डर होतात त्या त्याच्या सरासरी गेल्या वर्षीपर्यंत एट पॉईंट फाईव्ह होतो आता त्या वर्षी सहावर आलं पासून ते गुन्हेगारी गुन्हेगारी आणि गुन्हेगार अशी फिगर गेल्या वर्षीच्या जवळजवळ निम्म्यावर आलेली म्हणलं तुम्ही सोशल मीडियातून आलं पाहिजे लहान मुलं बिलो एटीन गुन्हेगारी असतात त्यांना सुधारण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना उद्योग सुरू करण्यासाठी मदत करण्यासाठी परिवर्तन मिशन मिशन परिवर्तन माहितीच नाही म्हटलं आम्हाला माहिती नाही तर लोकांना कशा माहिती असेल तर तुम्ही तुमचं सोशल मीडिया स्ट्रॉंग केलं पाहिजे तुम्ही प्रेसशी संवाद निर्माण केला तुम्ही प्रेसशी असं वातावरण करता की नाही नाही अमकूच बातमी नाही देंगे तर त्यामुळे तो एक मुद्दा आला बाकी डिटेल्स या संदर्भात एक शेवटचा आणखी मुद्दा म्हटला पाहिजे की कोथरूर सारख्या हिंदू बहुल मतदारसंघामध्ये मुस्लिमांची संख्या मुस्लिमांच्या कारवाया वाढणं याला पोलिसांनी वेळेत कंट्रोल केलं पाहिजे मग तो इथल्या दर्ग्याचा विषय असेल किंवा काय असेल म्हणजे रफिक मुसलमान आहे मग ते हिंदू मुस्लिम करायचं की नाही का दोन वडर समाजातल्या मारामारीमध्ये कोणाच्या एकाच्या बाजूने रफीक गेला रफीक शेख आहे ना अण्ण रफिक शेख वर केसेस असतील तर कारवाई करा कशासाठी राज्यमंत्री केंद्रीय मुरलीधर मुळांशी त्याचा समजावं त्यांनी असं पोलिसांनी सांगितलं की रफीक पे कुठे ऍक्शन म्हटलो त्यामुळे केवळ एका बाजूने रफीक म्हणून हिंदू मुस्लिम न करता पण हिंदू मुस्लिम विषय कोथरूमध्ये डेव्हलप होत चालला आता अतिशय संत गतीने चालला आहे त्याच्यावर वेळेत पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे इथल्या दर्ग्याच्या विषयामध्ये चॅरिटी कमिशनर पुढे नीट केस चालली पाहिजे की इथे ते ट्रस्टी कोण आहेत आणि इथे दर्... दर्गा आहे का काय आहे उरुस बाहेरून मंडळी येणं नमाजाला सुरुवात होणं त्यामुळे हिंदू मुस्लिम या विषयामध्ये आम्ही असे ज्याला म्हणतोय की बुरसटलेल्या विचाराचे नाहीत आम्ही ज्या विचारापासून प्रेरणा घेतो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्या संघाने हिंदू या विषयाची व्यापक कल्पनाच मांडलेली आहे की जी पूजा पद्धतीशी जोडलेली नाही काही पूजा नाही करत देव मांडत नाही तो तोही हिंदू आणि तो आमच्या संघाचा स्वयंसेवक आहे उपासना पद्धतीला कोणाचं विरोध आहे पण उपासना कुठेही करायची उपासना कशीही करायची दुसऱ्याच्या उपासनांना विरोध करायची आणि म्हणायचं की मग तुम्ही सर्व धर्मसम सर्व धर्म धर्मसमभावामध्ये सर्व धर्म समभाव आहे तुमच्याही धर्माला रिस्पेक्ट आमच्याही धर्माला रिस्पेक्ट आणि हा अँगल आम्ही पोलिसांपुढे आणलाय की अशा कारवायांकडे लक्ष देवलं पाहिजे सामान्य मुसलमान बिचारा रोजची रोटीमध्ये अडकलेला असतो चार मुस्लिम नेते त्यांच्या स्वार्थासाठी काही करत असतील त्याला हिंदू मुस्लिम रंग देणं कारण नाही पण ते त्या दिशेने चालला नाही ना याची पण काळजी पोलिसांनी घेतली पाहिजे आज जर मला वाटते कोथरूड इथल्या घटना यावर कॉन्सन्ट्रेट करू आ, बाकी गोष्टी आपण अन्य वेळेला बोलू शकतो निलेश दायवळचे आणि माझे संबंध या विषयावर तुमच्याकडे काही पुरावा आहे का धंगेकरांकडे पुरा पुरावे एक मिनिट तुम्ही मांडला तर मी म्हणतो आणि त्यामुळे आम्ही केवळ राजकीय क्षेत्रामध्ये के काम करताना उठसूट अब्रू जे दावे लावायचे नसते आणि त्याच्यातून काही निष्पन्न पण होत नाही आणि दंगेकर हे एक वेगळं व्यक्तिमत्व निर्माण झालं आता म्हणजे शहरामध्ये सगळे राजकीय नेते एकमेकांची इतके असून खेळून गप्पा मग त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही कोर्टाकडून नेण्याचं काही कारण नाही बाबतीत सुद्धा कारण नाही कारण मग त्यांना वारंवार कोर्टाच्या चक्रात सुरू होणार पण खरं म्हणजे मी अवरुण नुकसानी दावा लागला पाहिजे कारण मी तर या राज्याचा सिनियर मिनिस्टर आहे त्यामुळे काही पुरावे नसताना ही जी पद्धत सुरू झालेली आहे काही पुरावे नसताना एखाद्याला डॅमेज करणार म्हणून मी सुरुवातीला मांडलं तुम्हाला लक्षात नाही आलं की प्रश्न हे प्रश्न सोडवण्याच्या स्ट्रक्चरमध्ये सुटतात ते प्रेसमधून नाही सुटत प्रेसमधून तुम्ही त्या नेत्याची बदनामी करता फरक पडत नाही पण तुम्ही शहराची बदनामी या शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन काय बाहेर होत चालला की इथे क्राईम फार वाढला अरे इथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते एज्युकेशन इन्स्टिट्यूट येत आहेत हॉस्पिटल्स येत आहेत रिटायर्ड लोक राहायला येत आहेत त्यांच्यामध्ये मनामध्ये मना मना भीती निर्माण मन करताय काय आमच्याशी पंगा आहे तर त्या आमच्याशी लढा ना काही लढा शहराची बदनामी कशा सगळं त्यामुळे ना निलेश जायवळच्या विषयामध्ये ना समीर पाटलाच्या विषयामध्ये समीर पाटील मायडे एम्प्लॉय कसं काय एम्प्लॉय मी ते गिरनिगाम करायचा पोरगा माझ्या वडिलांना पहिल्या महिन्यात दहा रुपये पगार होता रिटायरमेंटला चौदाशे होती समीर पाटील माझ्या नोकरी कशात असेल पण समीर पाटील हा कार्यकर्ता मित्र फोटो फोटोवरून निष्कर्ष काढणार आमचे समीर पाटील समीर पाटीलने चार चुकीच्या गोष्टी केल्या आणि मी पोलीस स्टेशनला प्रेशराईज केलं निलेश धायवळला पळायला मदत करणं काय मोठा बाबा मी कामगारचा कामगार एवढा मोठा की धायवळला पळायला पण त्याला पासपोर्ट मिळण्यात मदत केली ते नाव तुम्ही प्रेसवाल्याने मागे टाकलं याचं नावं नाही घेत तर मला कोणाची नावं घ्यायची नाही माझी नावं घ्यायची घ्या माझं गे। नाव इतकं चांगलं घ्या पण त्याला पासपोर्ट कोणी मिळवून दिला ते नाव आलंय हा मग त्याच्या भावाला परवाना प्रमाण मिळवून दिला ते आलेलं आहे आणि त्यामुळे ती नावं तुम्ही सगळ्यांनी प्रेसवरने सुद्धा मागे टाकली आणि केवळ दंगेकर पाटील दंगेकर पाटील का ती नावं घ्यायला घाबरता का तुम्ही पण का नाही चालवलं तुम्ही तुम्ही एका बाजूने एखाद्याला एखाद्याच्या सांगण्यावरून ज्याला आपण काय म्हणतो मीडिया ट्रायल करतो मीडिया ट्रायल ज्याने पासपोर्ट मिळण्यात मदत केली फोटफोटी पुट नाव आहेत मला नाही घ्यायची त्यामुळे माझं म्हणणं असं की अरे आम्ही बळात अखेर काय तुम्ही आमचं वाकडं करणार ती लढाई लढा ना निवडणुकीतली लढाई लढा जिंका महानगरपालिका आज समोर चॅलेंज देतो शंभरच्या जागे जागा ना तर बघा तुम्ही चॅलेंज ओपन ते नाही करायचं आणि आपण खडे मारत बसायचं कारण तुम्ही दाखवत बसून तो आमचा महायुती म्हणून प्रश्न आम्ही सोडू डोंट वरी ठीक आहे एकनाथ शिंदे हे माझे परम मित्र नुसते मित्र नाही कारण चौदा ते एकोणीस आमचं दोघांचं डिपार्टमेंट एक होतं मराठा आरक्षण आणि सुविधा सब कमिटीचा मी चेअरमन होतो ते मेंबर होतो खूपच दोस्ती आहे त्यामुळे त्यांना कालही मी म्हटलं की काय चाललंय आता प्रत्येक गोष्ट ही अशी पटकन सुट्टी असं नाही ना हा गेल्या काही दिवसांपासून गाडीचं अनेक विषयांमध्ये अल्पवयीन सहभाग जो आहे तो वाढलाय हो एक यावर राज्याचे मान्य मुख्यमंत्री महोदय आणि ते गृहमंत्री पण आहेत ते खूप सिरियसली विचार करतायत यात काय होतं आपण समजून घ्या मी माझी तुम्हाला सगळ्यांना आजून विनंती आहे मी अतिशय गरीब राजकीय नेता असूनही परीने मी तुम्हाला स्कॉलरशिप वगैरे देऊ शकतो पण तुम्ही जर अभ्यास वाढवा कायदा हा विशेषतः अशा प्रकारचा संपूर्ण so, देश म्हणून बदलायला एकट्या महाराष्ट्राला असा निर्णय करता येणार नाही की गुन्हेगारी वय मुळात देशाने अठराला संज्ञान म्हटलं लग्नाचं वय आता उद्या आपण लग्नाचं वय बदलायला लागलो तर नाही बदलत येणार तसं संज्ञांची व्याख्या ही केंद्राने ठरवण्याची आहे आणि यासाठी बहुता नजीकच्या काळामध्ये आम्ही ठराव करू आणि केंद्राला विनंती राश्ट। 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 इतके काय काय तुमचं पण कळत नाही की एखाद्या माणसाला या शहरामध्ये माशेलकर राहतात त्या शहरामध्ये अनेक विद्वान राहतात त्यांच्यावर काय चाललंय मला काही कळत नाही तुम्ही पण असं कसं काय करता मला म्हणजे म्हणजे तुम्ही प्रश्न विचारायला टाळा कागद नाही पुरावा रोजचे आरोप आता बंद केला दंगेकरांवरच्या आरोपांची जंत्री गणेश भिडकरनी दिली पुरावे सेल तुम्ही चालवत नाही माझ्यावर एक पुरावा नाही तर चालवता तुमचं स्वातंत्र्य अरे काहीतरी असत त्यामुळे निर्माण होत जब धुवा निकलताय तो काही ना काही आग आहे ना भाई मग नाही आहे कोर्ट आहे ना कोर्ट तिथे जाऊन नाही मिळवायचा नाही मिळाला नाही मैदार बाजू लंगडी आहे मग अजून चांगले वकील लावा अजून चांगले पुरावे गोळा पुरा वक मधून बाहेर पडा समजा ची जमीन हा काही कारण नसताना आमच्या अन्नाला त्या जैन समाजाच्या जागेच्या वृत्तीमध्ये बदनाम केलं की नाही तो इतका मोठा आहे की असं काही होत नाही पण तिथे तो आहे ना आणि तुझ्याच काही सॉरी मी कधी कोणाला एकरी बोलत नाही तुमच्याच मध्ये तुम्ही जेव्हा त्याला बोलता करायचा प्रयत्न केला की ते वक वक हो मी वक वकची बळगावली जैनांची थोडी बळकवली हे वाक्य आहे तुझ्याच इंटरव्ह्यू मध्ये अच्छा म्हणजे वक्ची बळकवली मान्य करतो ना जनजीने बळकवली मी आहे ही हिंदुत्वाची कल्पना आहे हिंदुत्वाची कल्पना खूप ब्रॉड आहे मुसलमानांची जागा सुद्धा बळकवता का मग तुम्ही नाही बळकवली मी काय कोणाच्या मागे बन तू माझ्याशी खूप जवळीक आहे तुझी मी त्यातला सामान्य माणूस मला बरं वाटतं पण मी केवढा मोठा की निलेश गावला पळायला मी मदत केली हा दंगेकरचा वकचा घोटाळा मी काढला काय मजा आहे आज नको आजच्या बैठकीत काहीच नाही हे आलं की हे आलं शहर म्हणून काही विषय आले ट्रॅफिकचे विषय आले घरफोड्यांचे विषय आले प्रामुख्याने ट्रॅफिक शाळा कॉलेजच्या बाहेर असणाऱ्या टप्पऱ्यांचे विषय आले गुन्हेगारी जी वाढते ना ती बिल्डर्स कोण पैसे येणं त्यामुळे हा विषय आला की तुम्ही बिल्डरची मीटिंग घ्या त्यांना कॉन्फिडन्स घ्या तुमच्या पैशावरही गुन्हेगारी पोचली जाते हे त्यांना सांगा दहा फ्लॅट घेतले जातात रेकॉर्डवर आलाय एक कोणीतरी गुंड दहा दहा फ्लॅट घेतो बरं काय गंमत म्हणून सांगतो माझ्याकडे एक जण आले ते म्हणाले की तुम्ही का फ्लॅट बीट मागत नाही म्हटलं तर आम्हाला काही लागतच नाही असं म्हणून त्यांनी मला किस्से सांगितले किस्से कसे अख्खे अख्खे फ्लोर मागतात कन्स्ट्रक्शन रेटला मागतात म्हटलं कन्स्ट्रक्शन रेटला मागतात हे चांगला आहे कन्स्ट्रक्शन रेट देणार आहेत तरी कुठलेही देतात म्हणाले म्हणतात नसते ने, ने, चर्चा करणं हा माझा विषयच नाही पोलिसांचा विषय आहे त्याने आम्हाला इन्फॉर्मेशन दिली किंवा आता ते पोलीस खूप राईट ट्रॅकला चालले आहेत बेनामी संपत्ती त्याने आता नगरची शोधली कारण ईडब्ल्यू ईओडब्ल्यू ला आणि ईडीला बेनामी प्रॉपर्टी हा इशू असतो ना किंवा हवाला असतो इकडून तिकडे पैसे ट्रान्सफर त्यावर त्यांनी मस्त कॉन्सन्ट्रेट केलेलं यांच्याकडे यांच्या केडरला त्याला पैसे कुठून येतात ते पैशाचा स्त्रोत पापून काढा ना त्यामुळे निलेश गायवडची प्रॉपर्टी हा माझा काही विषय नाही निलेश कोण कसा गेला माझा विषय नाही व तो कुठे लपलाय माझा विषय नाही पोरी त्यांचा विषय पार्थ कोणता आज आपलं डरलं कोथर कोथरूड गुन्हेगारी पुण्यात नाही पार्क पार्थ पवार साठी पाठवून देतो तुम्हाला कुठला नाही नाही याचा काही संबंध नाही गेले काही दिवस असं आहे की तुम्हाला एक सांगतो की कुठलाही धातू जगात वितळतो पण प्रत्येक धातूची वितळण्याची मेल्टिंग हे ठरलेलं असत मेल्टिंग पॉइंट म्हणवा किंवा किती हिट द्यायचे आमचं जरा जास्त आहे आम्ही लवकर बाहेर पडत नाही मोदीजींचे भक्त ना त्यामुळे चाललंय तो आपण आता रातीच चाललंय काही झालं की अण्णा काही झालं की पाटील मग हे म्हणण्याची आवश्यकता आली की बा आम्ही पोलिसांना हे सांगून आलोय तुमच्या तुमचं चॅनल आणि सगळेजण करोडो लोक बघतायत की आम्ही कधी कोणाचा फोन नाही केला केला तर पोलिसांनी सांगावं की नाही आम्ही ऐकू शकत नाही आमच्या कार्यालयातून फोन आले तरी सुद्धा आम्हाला कन्व्हे करा हे सांगितलं तर आता का तर पुन्हा एकदा त्या पर्वाच्या दोन समाजातली माराव एका समाजाच्या बाजूने एक धर्माचा माणूस उभा राहिला मग लगेच त्याला हिंदू मुस्लिम करणं हा विषय बाजूला ठेवू पण मग तो बीजेपीचा पदाधिकारी आहे अण्णाचा मित्र आहे चला पुन्हा अण्णा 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 अण्णाची लोकप्रियता सध्या फारच वाढत चालली काही झाले की अण्णा महानगरपालिकेला तिकीट हवं असं दिसतंय तुला झाडाला चांगलं फळ असलं ना की दगड मारत झाडाला चांगलं फळ असलं की दगड मारत ते सुकलेल्या आंब्याला कोण फटका मारणार आता आम्हाला डॅमेज केलं तर त्यांना वाटतं ती जी बी डॅमेज होईल आना चला जाना ना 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 ना